मुलंही आवडीने खातील अशी मेथीची भाजी बघा खूप छान झाली. तर आज बघूया मेथीची भाजी जी भाकरीसोबत खूप छान लागते, अजिबात कडवट नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मेथीच्या भाजीची रेसिपी. तर बघा इथं मी घेतले कांदा, टोमॅटो आणि एक मिरची कापून घेतली आणि थोडासा कढीपत्ता आणि त्याच्यासोबत थोडीशी भिजत केलेली मी मूग डाळ आहे. मूग डाळ मी अर्धा तास भिजवून ठेवली, म्हणजे ती चांगली भिजली तर खूप छान लागते भाजीमध्ये टाकली की. तर हे सगळं एवढं घेऊन मी कढई तापायला ठेवलेले आहे आणि कढई तापून झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये मी टाकून दिले कढीपत्त्याची पानं आणि नंतर मी त्याच्यात टाकून दिली लसूण. लसूण आपण ठेचा करून टाकला तरी पण खूप छान, पण इथं मी कट करून टाकलेले आहे. लसूण जर आपण ठेचून टाकली तर त्याला अजून खूप छान चव येते, पण मी इथं कट करून टाकलेले आहे. तर तुम्हाला आवडेल तशी तुम्ही कट करून टाकू शकता, पण मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्यानंतर मी टाकून घेतली कापलेली मिरची. तर मी इथे एकच मिरची टाकली आहे, कारण मुलंही ही भाजी आवडीने खातात बनवली तर, मग मी जास्त काही तिखट टाकत नाही, त्याच्यासाठी मी एकच मिरची घेतली आणि तीसुद्धा कट करून टाकली. लसूण चांगली भाजल्यानंतर मी त्याच्यात टाकून घेतला कांदा. कांदाही लालसर होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम आहे ती एकदम स्लो ठेवायची, जास्त मोठी ठेवायची नाही. नंतर मी टाकून घेतलं टमाटर आणि त्यालाही चांगलं परतून घेतलं. एकदा तुम्ही या पद्धतीने भाजी बनवून बघा, नक्की मुलं आवडीने खातील आणि कडवटपणा अजिबात लागत नाही. नंतर मी टाकून घेतले मसाले. माझ्याकडे जे होते तेवढेच टाकले, काय आपण जास्त स्पेशल वगैरे टाकत नाही. तर धनिया पावडर होता आणि लाल पावडर आणि हळद आणि हा आहे गरम मसाला. पण मीठ मी आता लगेच टाकणार नाही, कारण की मेथी आहे. मेथी शिजून झाल्यानंतर मीठ घालावे, कारण की ती कमी झाली तर जास्त मीठ झाली तर खारट होणार, ती शिजल्यावर खूप कमी होते त्याच्यासाठी.
आता मी कापलेली मेथी सगळी टाकून घेतली. टाकलेली मेथी सगळी मी मस्त परतून घेतली. आणि बघा भाजी किती कमी झाली. किती पण जास्त वाटली तरी ती कमी होत असते, म्हणून मीठ टाकताना थोडं भाजी शिजल्यावर टाकायचं, नाहीतर मग ते खारट होऊन जातं. आणि बघा आता मी ही इथं मूग डाळ आहे ती धुवून घेतली 2-3 पाण्याने आणि नंतर मग ती मी त्याच्यात टाकून घेतली आणि त्याला चांगल्या पद्धतीने परतून घेणार आहे. असं सगळं व्यवस्थित मिक्स करून नंतर त्याला झाकून घ्यायचं. बघा इकडे मी भाजी चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेतली, मूग डाळ आणि मेथीची भाजी, आणि याला चांगलं परतून घेऊन नंतर मग याच्यावर झाकण टाकून झाकून द्यायचं. तर बघा आता मी याच्यात मीठ टाकून घेते, कारण भाजी कमी झाली, त्या मानाने त्या अंदाजाने मीठ घालावे. तर बघा मी भाजी झाकून ठेवलेली आहे आणि थोडा वेळाने बघा भाजी किती मस्त झाली. आणि नंतर ती प्लेटमध्ये काढून चपाती किंवा भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागते अशा पद्धतीने भाजी बनवल्यावर. तर तुम्हीही नक्की ट्राय करा अशी मेथी भाजी बनवण्याचं, आणि मुलंही खूप आवडीने खातील, अजिबात कडवट लागत नाही, खूप छान लागते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. बघा खूप छान झाली भाजी आणि भाकरीसोबत खूप छान लागते.